नमस्कार मित्रांनो, पाऊस यंदा लवकर पडान गेलो, त्यामुळे रानभाजीसुद्धा लवकर इलेले असत. आणि त्या रानभाज्यांमध्ये तुमका मी रानभाज्या दाखवतले, चला. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिली भाजी तुमका दाखवतोय ती म्हणजे पेव्याची भाजी. बघू शकतात, बघा अशा प्रकारे असते पेव्याची भाजी. काढून दाखवते तुमका. हे बघा मित्रांनो, अशी पानं असतात पेव्याची भाजी एक. हे बघा, ही अशा प्रकारे मित्रांनो पेव्याची भाजी असता, बघू शकतात. याची ही पण रानभाजीच असता एक प्रकारे, पाऊस पडल्यावर रुजन येता अशा प्रकारे, बघू शकतात. आणि त्याच्यानंतर दुसरी भाजी तुमका दाखवते, चला. आणि मित्रांनो, दुसरी भाजी म्हणजे हे बघा, टायकळ्याची भाजी दाखवते तुमका काढून. भरपूर इलेली आहे, पूर्ण टायकळच रुजान इलेलो हा, बघू शकतात. हे बघा, अशा प्रकारे टायकळ्याची भाजी असता, बघू शकतात. आणि ही अजून कोवळी कोवळी भाजी असा. आणि मित्रांनो, भरपूर कोवळी कोवळी भाजी इलेली आहे, एकदम कोवळी असा, काढून दाखवतोय. ही बघा, अशा प्रकारे कोवळी भाजी आहे एकदम. ही बघा, आणि केवढी इलेली आहे बघा भरपूर. ही पण एक रानच भाजी असा, बघू शकतात. ही पूर्ण टायकाळची भाजी असा. खंय खंय का टाकळ सुद्धा म्हणतात, आमच्या इकडे टायकाळ म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात तर कमेंट्समध्ये सांगा, बघू शकता. आणि कोणाकोणा ही भाजी आवडतात टायकळाची त्यांनी पण कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, भरपूर टायकाची भाजी इलेली आहे. आणि मित्रांनो, तिसरी भाजी म्हणजे रानभाजी म्हणजे अळू, तर सगळ्यांका माहिती असताला. ह्या बघा, बघू शकतात, ह्या हिरव्या अळू असा. आणि अळू पण, अळूमध्ये पण प्रकार असतात मित्रांनो. त्यामध्ये तेरा असा, अळवडाचा एक अळू असता. आणि ह्या तेरा असा माझ्या हाती हिरव्या असा बघा, डेट बघू शकतात, अळवाचं हिरवं असा म्हणजे का तेरा म्हणतात. आणि दुसरा अळू म्हणजे ह्या बघा मित्रांनो, बघा या काळा अळू, या प्युअर अळू असा, बघू शकतात. आणि मित्रांनो, का अळू म्हणतात, हे बघा, या काळा हाता अळू म्हणतात. आणि ह्या ज्या असा ना त्याका तेरा म्हणतात. आता मी तुमका अळूवडाचा अळू दाखवतो कसा असता आता. ह्याची पानं हे बघा अशा प्रकारे असतात आणि तेराची अशी पानं असतात. हे बघा हिरवी, देठ पण हिरवं असता आणि ह्याचे देठ काळं असता मित्रांनो. आणि ह्याचे सुद्धा अळू केला जाता पावसामध्ये. चला मित्रांनो, तर त्याच्यानंतरची भाजी म्हणजे चुरणाची भाजी, बघू शकतात. ही बघा अशा प्रकारे. आणि मित्रांनो, त्या दिवशी तुम्हाला चुरणाचा व्हिडिओ दाखवलेला, टाकलेला, चुरणाचं कंदमूळ कसं हे करतात ते. आणि हा त्याचा पाला आहे हा बघा अशा प्रकारे. ही सुद्धा एक रानभाजीच आहे. हे बघा, ही पाऊस पडला की रुजून येते अशा प्रकारे, बघू शकता. याला चुरण म्हणतात.
याची सुद्धा, या पाल्याची सुद्धा भाजी केली जाते, कोवळा कोवळ्या पाल्याची. हे बघा, अशा प्रकारे हा कोवळा पाला काढून त्याची भाजी केली जाते. चूरणाच्या पाल्याची भाजी म्हणतात. बघू शकतात अशा प्रकारे. आणि मित्रांनो, ही आहे अळूवड्याची पानं. हे बघा, अशा प्रकारे अळूवड्याची पानं असतात, बघू शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे अळूवड्याची पानं असतात. या पानांची अळूवडी केली जाते. हे बघा, ही छोटी छोटी पाने आहेत, ही मोठी पानं आहेत अशा प्रकारे. आणि यामध्ये अळूसुद्धा आहे, काळं अळू. हे बघा, हे काळं अळू आहे, त्याचं अळू केलं जातं. हे बघा, अशा प्रकारे असतात अळूवड्याची पाने. सगळ्यांना माहिती असतात, याची वडी केली जातात या पानांची आणि याचे अळू केलं जातं. आणि मित्रांनो, तुम्ही माझ्या डोक्यावरती बघू शकतात. हे बघा, डोक्याच्या वरती ती आहे शेगलाची भाजी. ती रानभाजी नाही आहे, पण ही भाजी आहे. ही बघा, बघू शकतात. आणि मित्रांनो, ही शेगलाची भाजी आहे आणि ही जास्त करून गोकुळाष्टमीला केली जाते. अशा प्रकारे बघू शकतात भाजी. ही बघा, असे झाड असतं मोठं, अशी भाजी असते बारीक पानांची. आणि मित्रांनो, अजून पण अशा भरपूर रानभाज्या आहेत ज्या पावसामध्ये रुजून येतात. आणि त्यामध्ये कुरडूची भाजी आहे, त्यानंतर एक पानाची भाजी सुद्धा आहे. आणि जर तुम्हाला अजून जर रानभाज्यांचे नाव माहिती असेल ना, तर कमेंट्समध्ये सांगा. आणि जर माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.